साहित्यप्रेमी मित्र हो, ऐकूया श्रीकृष्णाला खुलं पत्र. लेखक कचरू चांभारे. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. श्रीकृष्णाला खुलं पत्र. हाय डिअर गॉड श्रीकृष्णा, शिरसाष्टांग दंडवत. आज तुझा वाढदिवस. शरीर देहानं अस्तित्वात नसलेल्या ऐतिहासिक आणि पौराणिक महामानवांची जयंती साजरी करण्याची आम्हा मर्त्यांची रीत आहे. पण तरीही मी तुझ्या जन्मदिनाला वाढदिवसच म्हणतो, कारण तू माझ्या भोवतालीच आहेस. हा माझा कित्येक वर्षाचा भास नव्हे, आत्मविश्वास आहे. आधी तुला वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. हाय डिअर म्हणून तुला हाक मारण्याचं कारण म्हणजे हा शब्द आमच्याकडं सर्व भाषिक लोकांबरोबरच सर्व वयोगटालाही पटकन कळतो. मीरेच्या भाषेत तुझ्याशी भक्तिभावानं बोलायचं होतं, पण तीच तर एकदा म्हणाली होती की साधी भोळी मीरा तुला कळली नाही. भक्तिभावानं वेडी झालेल्या मीरेची ही कथा तर माझ्यासारख्यांची काय कथा? म्हणून म्हटलं हाय डिअर म्हणावं. देवा, तुझ्यावरच्या निस्सीम प्रेमापोटी तुझ्याशी मी बोलतोय आणि महत्त्वाचं म्हणजे या भूतलावर पुन्हा जन्म घे हे सांगण्यासाठी हा पत्रप्रपंच करतोय. मला तुझी चार रूपं फार आवडतात. तुझ्या या चार रूपावरच तुझ्यावरच्या श्रद्धेची सिद्धता आहे. तुझ्या या चारही रूपांची म्हणण्यापेक्षा अवतार कार्याची आम्हाला फार गरज आहे, हेही तुला आज आवर्जून सांगायचं आहे. मला आवडलेलं तुझं सर्वाधिक सुंदर रूप म्हणजे कुरुक्षेत्रावर अर्जुनाला सांगितलेला गीतोपदेश आहे. आपल्याच नात्यातल्या लोकांवर शस्त्र चालवायचं ही कल्पना अर्जुनाला सुसंगत वाटत नव्हती. हे कृत्य धर्मसंमत नसलं तरी राजधर्मसंमत होतं. गोंधळलेल्या अर्जुनाच्या गळी तू बरोबर राजधर्म उतरवलास आणि अर्जुन लढायला तयार झाला. अर्जुनाबरोबर महाभारत संपलं असं फक्त पुराणात ठीक आहे, पण वास्तवात वास्तवात आज प्रत्येक नरदेह अर्जुन आहे आणि कित्येक प्रसंग कुरुक्षेत्र आहेत. रोजच आम्ही अर्जुन असतो, गोंधळलेले, वेंधळलेले, पूर्ण गलितगात्र झालेले. अशा वेळी आठवतोस फक्त तूच.
मला आवडणारं तुझं दुसरं रूप म्हणजे सुदामा भेट. मैत्री पर्वात या भेटीला तोडच नाही. गरिबाघरचे पोहे खाऊन त्याची नगरीच सोन्याची करण्याची तुझी कृती आजच्या भाषेत सॉलिड ग्रेटच. गुरुगृही एकत्र शिकताना जुळलेली मैत्री तुझ्यासारखी कोणीच निभावली नाही. अंधारलेल्या अडचणीत दिवा धरण्याची ताकद खरंच मित्राशिवाय कुणातच नाही. पण काय झालंय देवा, आपण अडचणीत असलो की त्याचवेळी मित्रही चाचपडणारी जिंदगी जगत असतात. त्यामुळं तू जसं मित्राला अडचणीतून बाहेर काढलंस ना, तसं आता कोणाला जमत नाही. आमचे व्यवहार आता परतफेडीच्या करारावर ठरतात. गुड मॉर्निंग आणि गुड नाईटचे मेसेज तू कधीच वाचत जाऊ नकोस. ज्या मेसेजमुळं तुला उगीच वाटायचं की परिस्थिती रामराज्यासारखी आहे, अजूनही रामराज्य आलेलं नाही. आजही खूप लोक अडचणीत आहेत. अशात जर तू मदतीला आलास तर खूप बरं होईल. जवळच्यांनी पाठ फिरवली आहे. जवळचे मित्र फक्त दुःख आवेगानं भावपूर्ण श्रद्धांजली लिहिण्यापुरतेच उरलेले आहेत. पण ज्याच्यासाठी हे लिहिलंय तोच नेमका वाचण्यासाठी इथं नसतो. आमच्या फिल्म इंडस्ट्रीत दोस्त दोस्तान्यावर अनेक चित्रपट आले, लाखो गाणी लिहिली गेली, पण तरीही मैत्रीच्या नात्याला कलंक लावणाऱ्या घटना घडतायतच. मला आवडलेलं तुझं तिसरं रूप म्हणजे भर दरबारात द्रौपदीचं वस्त्रहरण होताना तुझं धावून येणं. आप्तगण आणि एकमुखी पाच नवरे तिथं बसलेले असताना कुणीही तिची विटंबना थांबवत नव्हतं, त्यावेळी बंधू म्हणून तूच धावून आलास. आजही द्रौपदी रोज कुठंतरी तसाच अनुभव घेते. पण देवा श्रीकृष्णा, तुझी धाव कमी पडल्यामुळं कौरव सभेत जे पुढचं घडलं नव्हतं ते इथं नित्य नियमानं फक्त द्रौपदीचं नाव बदलून कितीदा तरी घडतंय. श्रीकृष्णा, तू यायला हवंस, तू यायला हवंस, तुझी खूप गरज आहे. मला आवडलेलं तुझं चौथं रूप म्हणजे तुलाच अधिक प्रिय असलेलं आहे, ते म्हणजे राधेच्या संगतीतलं. अल्लड भावात जीवन संगीत निर्माण करणारा श्रीकृष्ण आजही प्रत्येकाला खूप भावतोय. प्रीती हा सहज भाव आहे. मला पडलेल्या प्रश्नांची उत्तरं तूच द्यायची आहेत आणि म्हणून तर हे मांडलंय सगळं. माझा पहिला प्रश्न थेट तुलाच आहे. पहिला प्रश्न आहे, अर्जुनाला आत्मनिर्भर केलंस, सुदाम्याला श्रीमंत केलंस, द्रौपदीला वाचवलंस, राधेला जीवापाड जपलंस, मग तरीही वाईट घटनेला कृष्णकृत्य का म्हणतात?
दुसरा प्रश्न, रामही तुझाच अवतार आहे. सीतेच्या केसालाही धक्का न लावणारा रावण युगानुयुग का जाळला जातोय आणि आज पुरुषी दांभिकतेचं वस्त्र पांघरून नाव बदलून इथला रावण सीतेला का वाटवतोय? तिसरा प्रश्न आहे, आटत चाललेल्या मैत्री भावनेचं पुनरुज्जीवन करण्यासाठी यायचं नाही का तुला? आणि चौथा प्रश्न आहे प्रीतीबाबत. राधाकृष्ण हे नातं अद्वैत आहे. आम्ही या नावाचा गोडवा गाताना थकत नाही, पण वास्तवात प्रेम करणाऱ्यांच्याच नशिबी रक्ताचे पाट का? प्रिय देवा, ये गड्या एकदा ये. हाय डिअर, तुझ्या येण्याच्या होकारातच वाढदिवसाच्या शुभेच्छा दडलेल्या आहेत. त्या शुभेच्छा वांजोट्या होऊ द्यायच्या नसतील तर तुला यावंच लागेल. मदत तू कर. मी तुला वंचित अर्जुन, सुदामा, द्रौपदी आणि राधा दाखवतो. हाय डिअर, मी तुझी वाट पाहतोय बरं, वाट पाहतोय. कधी येतोस? श्रीकृष्णाला खुलं पत्र. लेखक कचरू चांभारे, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, मन्यारवाडी, तालुका जिल्हा बीड. त्यांचा mobile number nine four two one three eight double four three four, चौऱ्याण्णव एकवीस अडतीस चव्वेचाळीस चौतीस. हे पत्रवाचन केलं दत्ता सरदेशमुख यांनी. Eight three two nine seven three zero one eight six.